नमस्कार मित्रांनो. आज मी एक खूप सुंदर असं एक जबलपूरमधलं एक निवांत सायलेंट एक माताजीचं मंदिर आहे आणि खूप हे जंगलाच्या आतमध्ये आहे. तर व्हिडिओचं तात्पर्य असं मित्रांनो, खूप दिवस झाले काही गोष्टी अशा असतात ज्या मला शेअर करायच्या होत्या पण मी नाही करू शकलो. आपण जे आपल्या अवतीभोवती ज्या घटना घडतात, आपण बऱ्याच वेळेस काय करतो, त्याला म्हणतो ना आपण खोटेपणाचं ढोंग आणणं, आणि आपण खोटेपणामध्येच जगत असतो. म्हणजे एखादी गोष्ट आपल्याकडे नसली तरी पण आपण ती लोकांना भासून देत नाही आणि आपण तशीच आहोत असं बऱ्याच वेळेस आपण लोकांना दाखवतो. आणि कधी कधी ते सोंगी एवढं पण जड वाटायला लागतं, आपल्याला बोज वाटायला लागतं की असं वाटतं की यार नॉर्मल जे जीवन आहे ना, आपण जसे आहे तसं लोकांना ॲज it is आपण का नाही दाखवू शकत. कधी कधी एक लोकांचं एक प्रिसेप्शन असं तुमच्याविषयी बनून जातं ना की तुम्ही विचार करून पण, तुम्हाला वाटून पण, तुम्ही तुमच्याबद्दल जी सत्यता आहे, जे तुम्ही आहात, जे तुम्ही जसे आहात नॅचरली तसे तुम्ही लोकांना दाखवू नाही शकत या त्यांच्यासमोर तुम्ही येऊ नाही शकत. अशी खूप वेळेस तुमच्या संग पण परिस्थिती झाली असेल, अशीच काहीशी परिस्थिती माझ्या संग पण होते. खूप दिवसापासून ह्या टेन्शनमध्ये आहे मी. आणि टेन्शन तुम्हाला माहीतच आहे, आजचा जो जमाना आहे याच्यामध्ये कुठल्या कुठल्या प्रकारचे टेन्शन असू शकतात. सगळ्यात महत्त्वाचं काय आहे की जेव्हा तुमच्या आयुष्यामध्ये कोणी नसेल, तुम्ही एकटे राहतात. जसं मी आज माझ्या आयुष्यात कोणी नाही, मी पूर्णपणे एकटा आहे. म्हणजे विचार करा की माझंवालं जीवनामध्ये, माझ्या लाईफमध्ये, माझं जे पास्ट आहे त्यामध्ये जे पण काही घडलं त्याला पूर्णतः मी जिम्मेदार आहे. पण सगळ्यांना असं वाटतं की हा एकटा राहतो म्हणजे जॉब करतो म्हणजे खूप पैसे कमवतो आणि मग याच्यामुळे याला कोणाची गरज नाही, त्याच्यामुळं हा म्हणजे आमच्या संग आमच्याकडे येत नाही, आमच्याकडे राहत नाही आणि आम्हाला कधी मदत करत नाही. पण आपण जे आपल्या पास्टमध्ये जे चुका केल्या, आपण बऱ्याच वेळेस मी लोन एक घेतलेलं होतं, ते लोन मी अजून फेडतो आहे आणि ते लोन मला वाटतं माझंवालं येणारं जे वर्ष आहे 2026 2026 मार्चपर्यंत मार्च एप्रिलपर्यंत माझं ते कंप्लीट होईल. पण तोपर्यंत माझं जे जीवन आहे, जे म्हणजे मी जे कष्ट, जे त्रास सहन करतो आहे, तोपर्यंत वाट बघतो आहे मी की कधी 2026 मार्च एप्रिल उजेडन आणि मी ह्या संकटातून बाहेर येईन आणि एक मोकळा श्वास घेऊन मला जीवन खूप जगायचं आहे छानपैकी. पण ती संधी जेवढी जवळ येते ना तेवढं मी तिच्यापासून दूर राहतो आहे. आणि अशा वेळेस परिस्थितीमध्ये बऱ्याच वेळेस लोक म्हणण्यापेक्षा मी एक चूक केली. मला असं वाटलं की मी माझं येणारं जे पेमेंट आहे त्या पेमेंटमधून जर मी स्टॉक मार्केट या अनेक इतर बिझनेसमध्ये जर इन्व्हेस्टमेंट केले तर त्यावरून होणारा जो नफा आहे त्या नफ्याने मी इन्स्टॉलमेंट पे करेन आणि एक व्यवस्थित माझं गाडी रुलाला लागेल असं मला वाटलं होतं. पण झालं उलट की मी मागच्या एका वर्षापासून एवढा काही लॉस केला स्टॉक मार्केटमध्ये किंवा याच्यामध्ये, त्यामुळं झालं काय की माझे जे इन्स्टॉलमेंट आहे जे कमीत कमी 7 महिन्याचे इन्स्टॉलमेंट माझे ऑलरेडी थकले. आता होतं काय की मी वेट करतो आहे की 26 मार्चपर्यंत माझं जे लोन आहे ते खतम होईल. पण आता ही 7 इन्स्टॉलमेंट आणखीन त्यावर आता पता नाही ते चार्जवर किती लावतात. तर मग ह्या सगळ्या गोष्टी जर बघितल्या तर एकच गोष्ट लक्षात येते की आपण जितकं विचार करतो ना की आता बस मी मुक्त होणार आहे ना, आता एकदम इझी जीवन, नाही. तुमच्या जीवनात अशी काहीतरी गोष्टी परत होतात की तुम्ही त्याच्यातून सुटत नाही, तुम्ही त्या गोष्टीमध्ये आणखीन फसत चालतात. आणि एक वेळेस असे येते की तुम्ही एवढे फसतात की तुम्हाला कुठल्याही प्रकारचा रास्ता दिसत नाही. आता माझ्या जागेवर जर मी आता ही कल्पना करतो आहे की खूप जणं सुसाईड करतात, खूप जणं अशा त्रासाला म्हणजे सहन नाही करू शकत आणि ते त्याला म्हणतो आपण एकदम कमकुवत मनाचे आणि एकदम म्हणजे कुठल्या गोष्टीला सहन नाही करू शकणारे असे लोक तुरंत सुसाईड करून टाकतात अशा गोष्टीमध्ये. पण मित्रांनो, तुम्ही माझ्याकडे बघा, मी ह्या सगळ्या गोष्टीतून चाललो आहे, सामोरे चाललो आहे. खूप डिप्रेशन आहे, खूप त्रास आहे, पण मी तुम्हाला एक दिवस नक्की सांगतो की हे डिप्रेशन हा त्रास हा टेम्पररी, हे डिप्रेशन हा त्रास हा टेम्पररी, एक दिवस उजेडन नक्की. जर मी धैर्य ठेवून मी माझे जे कार्य आहे ते निर्वारितपणे कंटिन्यू जर मी चालू ठेवलं तर येणारा जो काळ आहे, येणारे जो समय आहे तो नक्कीच माझ्याबरोबर न्याय करेन आणि मी नक्कीच या सगळ्या संकटातून परत एकदा माझी जे फ्युचर आहे त्याकडे मी एकदम ॲग्रेसिव्हली वाटचाल करेन. पण ह्या सगळ्या गोष्टीचा मी वेटच करतो आहे आता आणि माझ्या हातामध्ये फक्त आता वेट करणं आहे. पण वेट करत असताना दोस्तो आपल्याला दोन गोष्टी आता इथून विसरायच्या नाही. इथून मी एक गोष्ट शिकलो की ज्यावेळेस तुम्ही एखाद्या संकटात असतात ना त्यावेळेस दुसरं संकट निर्माण होईल याची काडी मात्र जर चान्स असेल तर ती रिस्क कधी घ्यायची नसते आणि ती रिस्क घेतली होती मी, म्हणून मी परत त्या संकटामध्ये अर्धापर्यंत निघलो वरती आणि परत अर्ध्या खड्ड्यामध्ये जाऊन परत गेलो. म्हणजे आता मला परत आहे तिथूनच हे संकट परत निवळायचं आहे आणि नक्कीच हे संकट निवळल्याशिवाय मी राहणार नाही, कारण की आपले विचार एवढे कमकुवत किंवा एवढं आपण दुबळ्या मनाचे नाही की आपण असा काहीतरी वेगळा निर्णय घेऊ की ही दुनिया सोडून जायला. आपण हारलेली व्यक्ती कधी नाही. जीवनामध्ये कधी हार मानायची नसते मित्रांनो. तुम्ही संकट किती जरी आले ना तुमच्या जीवनात, कधी हार नाही मानायची. चला वाटचाल करायची, आपल्याला एक दिवस नक्की भेटेल आणि नक्की आपण त्या संकटाला मात देऊन वरती जाऊ. आता वेट करायचं आपल्याला फक्त त्या संकटाला. आणि अशा वेळेस आता फक्त एक गोष्ट ध्यानी ठेवायची की होईन तेवढे आता खर्च पाणी थोडेसे आपले लिमिटेड ठेवायचे. आपले जे मनामधले जे अनेक गोष्टींचे जे कम्पॅरिझन चालू असतं ना, समाज काय करतो, त्याच्याकडे ही गाडी, त्याच्याकडे हा ड्रेस, त्याच्याकडं मोबाईल, त्याच्याकडे आयफोन. माझे सगळे मित्र आहे, सगळ्यांकडे आयफोन आहे. बघा, मी एक अँड्रॉइड Oppo F11 Pro 2017मध्ये लॉन्च झाला होता आणि मी 18च्या आसपास काहीतरी घेतला होता. त्याचा डिस्प्ले दोन वेळेस फुटला, पण मी नाही चेंज केला. खूप मित्र म्हणजे हसतात की हा ब्लॉगिंग करतो, बघा सोशल मीडियावर ॲक्टिव्ह राहतो, <laughs> तरी याचा मोबाईल जर बघितला तर हसतात अक्षरशः, त्याचा डिस्प्ले फुटलेला आहे. पण परिस्थितीनुसार चालणं हे माणसाच्या हातामध्ये आहे आणि ते मी करतो आहे. मला वाटतं एक दिवस नियती माझ्या संग न्याय करण आणि ह्या संकटातून आणि हे संकटातून तुम्हाला दूर करण. पण नियती ज्यावेळेस न्याय करते त्यावेळेस ती त्याच्याबरोबर भरपूर काही देते. म्हणून त्या दिवसाचा आपल्याला वेट करायचा आहे मित्रांनो. तर असं बरंच काही आहे. याच्यानंतर bhaus vlog यामध्ये मी जेवढे काही ब्लॉगिंग करणार आहे मित्रांनो, तेवढं मी माझ्या मनामध्ये जेवढ्या गोष्टी ना तेवढ्या मी फक्त तुमच्या संग शेअर करणार आहे. आज मी एका जंगलामध्ये आलो आहे. जबलपूरचं हे सगळ्यात सुंदर जंगल आहे. मला तुम्हाला दाखवण्यात अत्यंत आनंद वाटेल. तुम्ही माझ्या मागे बघू शकतात मित्रांनो, तिकडे खूप मोठी एक बिल्डिंग दिसते ना तुम्हाला. तर मित्रांनो, ती बिल्डिंग ॲक्च्युअल जबलपूरचं एअरपोर्ट आहे. आता हे नवीनच एअरपोर्ट या ठिकाणी झालं आहे आणि इथं तुम्ही बघू शकतात, ही पूर्णपणे हा जंगल आहे आणि हा जंगलचा ॲक्च्युअल कोर एरिया आहे. जंगलच्या एकदम मध्यभागी आलो आहे आणि इथं एक देवीचं एक मंदिर आहे. इथं एक चबुतरा बनला आहे, वट्टा बनला आहे, त्यावर बघा इथं मंदिर आहे. आता ह्या मंदिराची तुम्हाला एक स्टोरी सांगतो आणि ह्या हिच्यावरून पण मला एक थोडंसं मोटिवेट घेण्यासारखं मला इथं वाटतं ह्या स्थानावरून, म्हणून मी इथं येत असतो नेहमी ह्या मंदिरामध्ये. नक्कीच तुम्हाला ह्या मातेचं नाव मी सांगेन, पण त्या अगोदर इथल्या एका परिस्थितीचं नाव तुम्हाला सांगतो की हे जे जंगल दिसतं दोस्तो, खूप वर्षापूर्वी म्हणजे शेकडो वर्षापूर्वी ॲक्च्युली ते एक गाव होतं, चकदई करके. चकदई असं या गावाचं नाव होतं आणि इथं खूप छान इथं बसलेलं गाव होतं आणि ह्या गावाच्या मधोमध हे देवीचं मंदिर होतं. चकदई माता म्हणतात त्यांना. तर कालांतराने इकडे एअरपोर्ट झालं, त्याच्यानंतर ही जी जागा आहे ही गव्हर्मेंटच्या अंडर गेल्यानंतर काय आलं की इथलं गावाला विस्थापित करण्यात आलं आणि मग त्याला त्या लोकांना पैसे देऊन दुसरीकडे आणला सेट करण्यात आलं. पण नंतर कालांतराने खूप हजारो वर्षापूर्वीची गोष्ट आहे आणि त्याच्यामुळे झालं, सॉरी हजारो नाही, शेकडो वर्षापूर्वीची गोष्ट आहे. मग धीरे धीरे काय आलं की इकडे एअरपोर्ट पण आलं, नंतर ही जंगल वाढत गेलं आणि अशा प्रकारे. पण ही चकदई मातेचं मंदिर हे या गोष्टींची आज पण एक आठवण करून देतं की संकट किती जरी आले, अख्खं गाव उठून गेलं, पण चकदई मातेचा ओटा आहे हा या तसाच आहे. आणि माता ज्या स्थितीमध्ये तवा बसलेली होती त्या स्थितीमध्ये आज पण ती माता बसलेली आहे. म्हणजे खूप गोष्ट यापासून आपल्याला शिकायला पण भेटते. संकटाला आपण कधी घाबरायचं नसतं, त्यांना सामोरं जायचं असतं आणि आपलं जे अस्तित्व आहे ते आपण अस्तित्व जपून ठेवायचं असतं. येणाऱ्या पिढीमध्ये ते अस्तित्व आपल्याला दिसलं पाहिजे, येणाऱ्या पिढीला ते अस्तित्व दिसलं पाहिजे आणि त्या पिढीला त्यातून काहीतरी बोध मिळाला पाहिजे. नक्कीच आपण पण ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करून आपल्या आयुष्यामध्ये ज्या काही घटना घडतात त्या घटनांना आपण सामोरे जाऊ आणि येणारा समय, येणारी वेळ ही आपलीच असेल या आशेने आपण आपल्या जीवनाची वाटचाल परत एकदा सुरू करू. पण मित्रांनो, तुम्हाला एक सांगायला मला अत्यंत आनंद वाटेल की आता मी पूर्णपणे एकटा आहे, माझ्या आयुष्यामध्ये कोणी नाही. सगळे नाते गोते सगळे सगळे काही माझ्यासाठी विरळ झालं आहे आणि ह्या जीवनामध्ये आपण एकटे आहोत, आपण एकटेच आहोत, शेवटपर्यंत एकटेच राहणार आहे आणि आपण एकटेच जाणार आहे. या आशेने आता हे जीवन आपल्याला जगायचं आहे आणि ह्या जीवनाचा जगत असताना माझा क्षणाक्षणाचा जो जीवन प्रवास आहे हे तुमच्या संग मी नक्कीच शेअर करेन माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून. नक्कीच मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला नाही, याच्यात आवडीचं काय हा चित्रपट नाही मित्रांनो, ही माझ्या जीवनाची काही गोष्टी मी तुम्हाला शेअर केल्या, त्यामुळं हे आवडीनिवडीचा हा इथं काही सब्जेक्टच नाही की तुम्ही आवडलं लाईक करा, कमेंट करा, असं काही नाही मित्रांनो. फक्त जर तुम्हाला असं वाटलं की माझं कुठं काही चुकलं किंवा मी योग्य करतो आहे तर मला नक्कीच त्या ठिकाणी तुम्ही कमेंट करून हिंट करू शकतात की तर तू ह्या वेनी नाही गेला तर ह्या वेनी पण जाऊ शकतो. कदाचित असं वाटलं, असं होऊ शकतं आहे की मी जे विचार करतो आहे किंवा मी तुमच्या संग जे शेअर करतो आहे, पण आज जे मी शेअर केलं आहे मित्रांनो, याचं 100% मी प्युअर तुमच्या संग शेअर केलं आहे. कारण माणूस ज्या टायमाला पूर्णपणे लास्ट स्टेजला असतो ना, लास्ट स्टेजला म्हणजे असं नाही की लास्ट स्टेजला म्हणजे मला तसा शब्द प्रयोग नव्हता करायचा. लास्ट स्टेजला म्हणजे की जेव्हा त्याला असे कुठल्या गोष्टींची डर नसतं, त्याला कुठल्या गोष्टींचं असं काय म्हणतो आपण त्याला, तू घाबरत नसतो कुठल्या गोष्टींना की आता जे हे असं मी बोललो तो याचा इम्पॅक्ट असा होईल, असं आता माझ्या मनामध्ये किंवा माझ्यावर असं कुठली गोष्ट नाही. आता मी जीवनामध्ये जर एकटाच आहे, माझे निर्णय जे काही माझं वाईट होणार आहे, जे काही माझं चांगलं होणार आहे, त्याला सर्वस्व जबाबदार मीच आहे. त्याच्यामुळं मला कुठल्या गोष्टीचं आता भिऊ नाही की मी आता जे काही शेअर करतो त्याचा इम्पॅक्ट दुसऱ्यावर काय होईल किंवा माझ्या येणार फ्युचरवर काय होईल. शेवटी आपलं जीवन आपण क्रिएट करतो, आहे की नाही? आपलं जीवन जे आहे ते आपलं ओन क्रिएशन आहे, आहे की नाही? त्याच्यामुळे जे काही फ्युचर घडणार आहे त्याला जबाबदार आपण असणार आहे. चांगलं घडू वाईट घडू, शक्यतो आपण चांगले केलं तर चांगलं घडन. म्हणून याच्यानंतर आपण कुठल्याही गोष्टीला कधी आपल्यामुळे जर दुसऱ्यांना त्रास होणार असेल अशी कुठली गोष्ट आपण यानंतर करणार नाही. आणि होईन तर होईन, शेवटी काय होतं की नात्यागोत्यामध्ये बऱ्याच वेळेस आपण अशा लेवलला जाऊन फसून जातो की त्यावेळेस समोरच्यांना आपल्याकडून एक्स्ट्रेशन काय म्हणतो आपण त्याला, खूप इच्छा असते, त्यांना आपल्याकडून अपेक्षा असतात, त्या अपेक्षा आपण बऱ्याच वेळेस पुऱ्या करू शकत नाही. आणि मग त्या अपेक्षा आपण पुऱ्या नाही केल्या की त्यांना असं वाटतं की स्वार्थी, घमेंडी किंवा यांना केअर नाही, यांना गोष्टी, यांना म्हणजे काय म्हणतो आपण त्याला, आपला फायदा करून निघून गेले, अनेक गोष्टी जशी वर्ड्स पण मला आठवण आता, अशी गोष्टी लोक विचार करतात. पण आपले प्रॉब्लेम्स, आपण ज्या परिस्थितीतून चाललो आहे हे आपल्याला माहीत. कारण मी असं विचार करतो की मी माझी जी परिस्थिती आहे ती जर मी सगळ्यांना शेअर केली किंवा माझे जे क्लोजवाले रिलेटिव्ह फॅमिली त्यांच्यासंग जर शेअर केली तर मला असं वाटतं की आत्तापर्यंत तिने मला खूप सहकार्य केलं आणि आपण ह्या प्रॉब्लेममधून बाहेरच नाही निघू राहिलो आणि आपण किती वेळेस त्यांच्यावर म्हणजे त्यांना आपण सांगणार की मला हेल्प पाहिजे, याच्यातून सगळ्या गोष्टी पाहिजे. आणि त्यांना पण आपली स्वतःची फॅमिली आहे त्यांची. आता कसं तुम्ही बघतात जीवनामध्ये अनेक गोष्टी गरजेचं असतं ज्या टायमाला फॅमिली असते आणि त्या सगळ्या समाजामध्ये वागायचं म्हटल्यानंतर ते सगळ्या आपल्याला अप टू डेट ठेवावं लागतात. तर एक थोडंसं समाजामध्ये आपण चांगलं वागू शकतो एक जर फॅमिली असेल आणि तुमची जर चांगली रिप्युटेशन जर फॅमिली असेल तर तुम्हाला ते अवश्य मेंटेन करावं लागतं. त्याच्यामुळं आता घरच्यांना आपण अनेक प्रॉब्लेम्समध्ये न टाकता त्यांना त्यांच्या परिस्थितीवर आणि आपण आपल्या परिस्थितीवर आता आहे. याच्यानंतर आपण आपल्या जीवनामध्ये पूर्णपणे एकटे आहोत. आपल्या आयुष्यामध्ये जे काय होणार आहे त्याला पूर्णपणे आपण जबाबदार असणार आहे. सो दोस्तो, आता याचा ब्लॉग मी आता इथं थांबवतो. त्याचं कारण असं की आज महाशिवरात्रीचा दिवस होता, खूप सुंदर दिवस, महादेव भोलेंचा आज शिवरात्र. कुठं जायला पण मिळालं नाही आज मंदिरामध्ये, मंदिरं खूप आहे पण भोलेनाथ आपल्या मनामध्येच आहे. ते एक मराठीमध्ये एक अभंग आहे ना, शोधिसी कुठे रावली मंदिरी, नांदतो देव हा अंतरी. म्हणजे भगवान हा आपल्या आतमध्ये आहे, त्याच्यामुळे त्याला बाहेर कशाला शोधायचं. सो आपण आपल्या आतामध्ये अंतःकरणामध्ये सगळ्या गोष्टी आता एकदम पवित्राने जपायच्या. जितकं होईन आपल्याला वाटन ती त्या परिस्थितीमध्ये आपण दुसऱ्यांना मदत करायची बस. आणि आपल्याला आता काही नको, आपल्याला भरपूर दिलं आहे देवाने, खूप चांगलं, एवढं चांगलं शरीर दिलं आहे, एवढं सगळ्या अजून याच्यापेक्षा काय पाहिजे ना आपल्याला. सगळ्या गोष्टी आपण एक आणि एवढी ताकद आहे आपल्याकडं, सगळ्या गोष्टी आहे. त्यामुळे याच्यापेक्षा आपल्याला भगवंताकडून अजून काय हवं आहे? आता फक्त कमी आहे का आपण त्या गोष्टी प्रूव्ह करून देणं आहे का नाही, की भगवंताने भरपूर दिलं आपल्याला, की आपण आता भगवंताला प्रूव्ह करून देणं की तू जे दिलं मला ते मी योग्य पद्धतीने हँडल करतो आहे आणि त्याचा मी योग्य रीतीने वापर करतो आहे. बस आता ते वापर कसा करायचा ते येणाऱ्या अनेक व्हिडिओमधून तुम्हाला नक्कीच दिसन. त्यामुळं तुम्ही माझ्या संग अवश्य जोडलेले राहा आणि याच्यानंतर तुम्हाला खूप छान असे व्हिडिओ पण माझ्या यूट्यूब चॅनलवर बघायला भेटेल. सहकार्य करा मित्रांनो, एकूणाराला मदत करा. जीवनामध्ये पैसे, संपत्ती, प्रॉपर्टी ह्या सगळ्या गोष्टी स्थायी नाही. ह्या सगळ्या गोष्टी स्थायी नाही. स्थायी फक्त तीच गोष्ट आहे जी तुम्ही एखाद्याला मदत केली ना, त्याच्या मनामध्ये जी शांतता आहे, तुमच्या प्रती जे प्रेमाचे जे भावना उमटते ना, ते जे प्रेम आहे ना, ते ॲक्च्युअल पुण्य आहे, है ना. तुम्ही सो पाप केल्याला त्याच्या संगत ते जे कन्वर्ट झालं ना, तर ते एक पुण्य त्याच्यापेक्षा भारी असतं, म्हणून ते पुण्य करत राहा. चला मित्रांनो, यापेक्षा मी जास्त काही आज बोलत नाही. येणारे व्हिडिओ नक्की तुम्हाला बघा, आवडले तर माझ्याकडून जर बोलताना काही चूक झाली असेल तर मला नक्कीच पदरात घ्या, एक तुमचा मुलगा म्हणून, आणि मला माफ करा. प्रयत्न करा मी चांगल्या चांगल्या गोष्टी तुमच्या संग शेअर करण्याच्या, आयुष्यामध्ये जे काही माझे अनुभव येणार आहे ते अनुभव तुमच्या संग शेअर करण्याचा. आणि मला असं वाटतं की येणाऱ्या वेळेस मी माझे जे स्वतःचे वैयक्तिक ब्लॉग आहे ते ब्लॉग पण मी टाकण्याचा प्रयत्न करेन. चला मित्रांनो, टेक केअर, जय हिंद, हर हर महादेव.